घरात मेथी आहे, बेसन आहे आणि तरीही आज काय बनवायचं असा प्रश्न पडतोच का? तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच, कारण आज आपण बनवणार आहोत खूपच सोपी, झटपट आणि चवदार अशी रेसिपी. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक्षा आणि तुम्ही पाहत आहोत Pratiksha creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे कमी तेलामध्ये झटपट आणि एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा खावी वाटेल, बनवावी वाटेल अशी. जर तुम्ही मेथी खायला टाळत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मेथी तुमची फेवरेट होणार आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन कांदे होते छोटे छोटे, ते कापून घेतले होते, लसूण, हिरव्या मिरच्या काढून घेतल्या होत्या, मेथी बेसन पीठही काढून घेतलं होतं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण छान असं बारीक वाटून घेणार आहोत, कारण की आपल्याला मेथी बेसन बनवायचं आहे, तेही कांदा टाकून. तर नंतर मेथी जी होती ती स्वच्छ अशी निवडून घेतली होती, दुपारीच निवडली होती. मग म्हटलं चला छान असं आज त्याचं झणझणीत असं मेथी बेसन बनवूया. तर मेथी वगैरे चिरून घेऊया, बारीक अशी मेथी चिरून घ्यायची आणि इथे आपली सगळी मेथी चिरून घेतलेली आहे. जवळजवळ ही अर्धी पेंडी होती, भरपूर अशी मेथी घेतलेली आहे, कारण की मी बेसन फक्त मेथीचं करणार आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं, त्याच्यामध्ये जे चॉप करून कांदे घेतले होते ते टाकले आणि मग नंतर जिरे वगैरे टाकून छान लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. नंतरचं आपण हिरवी वाटण केलं होतं, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर याचं, कारण कोथिंबीर मेथी असल्यामुळं मी कोथिंबीर चिरून वगैरे टाकणार नाही, कोथिंबीर बारीकच केलेली आहे. आणि छान असं ते तळायला लागलं की आपण त्याच्यामध्ये लगेच हळद वगैरे टाकून घेऊया आणि 1-2 मिनिटांनी छान असं तेल सुटलं की आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी मी इथे थंडच वापरलं आहे, कारण पाण्याला मला उकळी काढायची होती. मग आपल्याला जेवढं बेसन करायचं आहे, कारण मेथी बेसन जास्त घट्ट नसतं, ते थोडंसं पातळच असतं, त्याच्यासाठी मी इथे बऱ्यापैकी भरपूर 1.5 तांब्या पाणी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि जी मेथी होती ती धुवून घेतलेली आहे, चिरून घेतलेली होती, जरा थोडी मोठी चिरली होती, कारण शिजून ते थोडीशी नंतर कमी साईज होती त्याची, मग तीही त्याच्यामध्ये टाकली. आणि मग नंतर जे बेसन पीठ होतं ते मेथीच्या पाण्याला उकळी आली की ते बेसन पीठ आपण त्याच्यामध्ये वैरणार आहोत. तुम्ही काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा, कारण बेसन इथे हटताना अशाच पद्धतीने आम्ही हटतो. थोड्याफार गिटुळ्या बऱ्यापैकी सगळ्या फुटतात, पण एखादी राहिली तर तीही छान लागते, कारण ते पाण्यामध्ये बेसन पीठ मिक्स करून केलेलं बेसन आमच्या इथे तरी कोणालाच आवडत नाही. मग इथे मी छान असं बेसन हलवून घेत होते, कंटिन्यू असं फिरवायचं म्हणजे गुठळ्या ज्या असतात त्या होत नाहीत आणि झाल्या तरी त्या फुटतात. तर इथे मी सगळं बेसन पीठ वगैरे टाकून घेतलं आणि 1-2 मिनटं छान असं हलवून घेणार आहे. तर पाहू शकतात की बऱ्यापैकी पीठ आपलं पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आणि मग नंतर ते पळीच्या साह्याने सगळ्या ज्या गाठी गाठी ज्या आहेत थोड्याफार त्या फोडून घेणार आहेत.
तर इथे मी छान असं आपलं हे बेसन हटवून घेत आहे. 1-2 मिनटं मी परत हटवून घेणार आहे आणि 10 मिनटं हे शिजण्यासाठी ठेवणार आहे. कारण आपलं बेसन शिजले की नाही कसं ओळखायचं, तर 10 मिनटांनी शिजल्यानंतर त्याला कडेने तेल सुटल्यासारखं लागतं. मग तेल सुटलं की समजायचं आपलं हे मेथी बेसन तयार आहे. तर ही बेसन मेथी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा साध्या चपातीबरोबरही खूप छान लागते. हवी असल्यास आपण वरून थोडी कोथिंबीर घालू शकता, परंतु मी याच्यात भरपूर मेथी घातलेली आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर बारीक केलेली आहे. तर ही बेसन मेथी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी जे कडेला बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका. तर इथे मी कडक ज्वारीची गरम भाकरी घेतलेली आहे. डिशमध्ये बेसन काढून घेणार आहे आणि कांदा लिंबू. तर पाहता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.